तर नमस्कार मित्रांनो, जय हिंद सर्व मित्रांनो. आरोग्य सेवक 50% वाल्यांचं Hall Ticket आलेला आहे. ओके, या ठिकाणी जर पाहिलं तुम्ही आरोग्य सेवक 50% Hall Ticket तुमचं आलेलं आहे. आता अनेक मुलांना त्या ठिकाणी Hall Ticket काढता येणार, काय प्रॉब्लेम आहे? तर Hall Ticket कसं काढायचं ते पण घेतो. लक्षात असू द्या, 40% वाल्यांचं ऑलरेडी आलेलं आहे. 50% ज्यांनी 50% मध्ये फॉर्म भरला होता आरोग्य सेवक त्यांचे Hall Ticket आलेले आहेत. त्याचबरोबर आरोग्य सेविका यांचं Hall Ticket आलं नाही, Hall Ticket येईल. ठीक आहे, त्यांच्या हॉल तिकीटला थोडा अजून वेळ, 1-2 दिवसांनी आरोग्य सेविकाच किंवा उद्या येऊ शकतं. आरोग्य सेवक 50% संपूर्ण जणांचे Hall Ticket आलेले आहेत. आता Hall Ticket डाउनलोड कसं करायचं? अनेक जणांचं Hall Ticket डाउनलोड होत नाही. फक्त ह्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टीमध्ये तुम्ही चुका करतात म्हणून डाउनलोड होत नाही, ते आपण इथं पाहूया. ओके, चला पाहण्या अगोदर चॅनल नवीन असाल तर नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि तुमच्या सर्व मित्रांना शेअर करा. सर माझा तो मोबाईल हरवला आहे, त्यामध्ये मेसेज आला होता. बघा मोबाईल हरवला हरकत नाही, तुमचा ईमेल आयडी टाका, ईमेलला तुम्हाला हॉल तिकीटचा लॉग इन आयडी पासवर्ड आलेला आहे. ओके, मोबाईल जरी हरवला असेल तर ईमेल आयडी तुमचा असेल ना, त्या ईमेलवर आलेला आहे. राजेभाऊ एकदा ईमेल आयडी चेक करून घ्या. चला, रत्नागिरी रायगड कधी येईल? रायगडचं तुमचं रत्नागिरी रायगड सिंधुदुर्ग आलेला आहे. फक्त राहिला प्रश्न तुमचा रत्नागिरी रायगड एक उद्याच्या दिवस वेट करा, त्याचे अपडेट अजून आले नाहीये. नक्की तुम्हाला त्याचे अपडेट देतो मी. रत्नागिरी रायगड सिंधुदुर्गचे आलेले आहेत, सिंधुदुर्गवाले आले. तुमच्याकडे मोबाईल नसेल बघा, एक कमेंट आली त्यावर घेतो मी, तुमचं घेतो मी एक सेकंड. राजीव भाऊ तुमच्याकडे मोबाईल नाही, त्या मोबाईलला तुम्ही ओपन करताना ईमेल आयडी टाकलेला असतो, तो ईमेल आयडी तुम्ही कुठल्याही दुसऱ्या मोबाईलला ओपन करू शकता. हा, OTP साठी तोच नंबर घ्या ना, मोबाईल नंबर तोच घ्या. नॉन पेसावाले येतील बघा, एक सोमवारी त्याचा अपडेट आहे नॉन पेसावाल्यांचं, नॉन पेसावाल्यांचं सोमवारी अपडेट आहे. तसं WRD सोबत सुद्धा आज बोलणं झालेलं आहे. WRD चा रिझल्ट तुमचा 2 दिवसात चेंज होईल. WRD वाल्याचा रिझल्ट चेंज होईल मध्ये तुमचं त्या ठिकाणी कास्ट वाईज रिझल्ट लागेल. आता डाउनलोड कसं करायचं बघा, या ठिकाणी आपल्या महान्यू अपडेट Govind Naval sir नावाचं जे टेलिग्राम चॅनल आहे, ग्रुप आहे, त्या ग्रुपवर तुम्हाला लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करायचं. ही सेम लिंक आहे आरोग्यसेवक 50%, ही जी लिंक दिसली त्या लिंकला क्लिक करायचं. आपल्या ग्रुपला दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची त्या ठिकाणी आपण काय दिलेले आहे, लिंक दिलेली, त्या लिंकला क्लिक केला. क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे, हा ठीक आहे, बघा तुम्ही जर आरोग्य सेवक फॉर्म भरला असेल फक्त 49 रुपयात तुम्हाला कुठल्या प्रकारे दहावीची बुक वाचायची आवश्यकता नाही, भाग 1 नाही, भाग 2 नाही, संपूर्ण दहावीच्या पुस्तकात भाग 1 आणि भाग 2 तुम्हाला फक्त वन लाईन टाईप मध्ये दिलेलं आहे. जसं IBPS विचारेल तुम्हाला ऑप्शन, तिथं ऑप्शन न देता फक्त वन लाईन टाईप मध्ये परीक्षेच्या दृष्टीने अतिशय उपयुक्त 49 रुपयामध्ये. श्री अकॅडमी नावाचं आपलं ऍप आहे, डाउनलोड नसेल केलं तर नक्की डाउनलोड करून घ्या. त्यामध्ये ई बुक नावाचं फोल्डर आहे, खाली ओपन केल्या केल्या ई बुक नावाचं फोल्डर येतं, ई बुक. तर 100% मित्रांनो तुम्हाला हेच वन लाईन प्रश्न विचारतील, खूप इम्पॉर्टंट आहे. चला ओके, हा आरोग्य सेवक सेविका 5000 तुम्हाला वन लाईन क्वेश्चन आहेत, वाचून घ्या, एकदा वाचून घ्या. परीक्षेला जायच्या अगोदर एकदा दोनदा ते वाचा, 100% त्या ठिकाणी तुम्हाला फायदा होईल. आणि आल्यानंतर नक्की कळवा. फक्त 49 रुपयामध्ये आहे. 1 रुपया ठेवली होती आपण, परंतु त्या ठिकाणी ऍपने परमिशन न दिल्यामुळे त्याचे 10 रुपये ठेवलेले आहे. सेम ग्रामसेवकचे सुद्धा 49 रुपयात आहे. ऍप प्ले स्टोअरला जायची आवश्यकता नाही, गेला तर श्री अकॅडमी नावाचं टाका, इथं मराठी टाका, इंग्रजी टाकला येत नाही, मराठी टाका, हा लोगो त्या ठिकाणी दिसल. श्री अकॅडमी Govind Naval sir download करा. ग्रामसेवक आरोग्य दोन्ही सुद्धा त्या ठिकाणी 10 रुपये. आता या ठिकाणी बघा, अशा प्रकारे तुम्हाला त्या लिंकला गेल्यानंतर अशा प्रकारे एक पेज ओपन होईल. सेम लिंकला क्लिक केलं तर तुम्ही इथं येणार. इथं आल्यानंतर तुम्ही कुठं चूक करतात कुठं बघा मित्रांनो, नक्की सोनावणे घेतोय शिक्षक भरती आता TET TET दोन्ही लेक्चर आपले असणार आहेत. इथं जायचं बघा, इथं दिसतंय तुम्हाला मराठी आणि इंग्रजी, इथं दोन्ही कशाला क्लिक करा, इंग्रजीवर क्लिक करा इथं माऊसनी किंवा मराठीवर क्लिक करा, कशाने क्लिक करा. इथं क्लिक केल्यानंतर इथं तुमचा रजिस्ट्रेशन जो नंबर आहे, रजिस्ट्रेशन नंबर इथं टाकायचा, रजिस्ट्रेशन नंबर टाका किंवा रोल नंबर दोन्हीपैकी कुठलाही टाका. इथं तुम्ही चूक मेन करतात या ठिकाणी, चूक कुठं करतात, इथं चूक करतात तुम्ही, म्हणून तुमचं हॉल तिकीट निघत नाही. आता इथं जाऊन काय करायचंय तर इथं तुमचा पासवर्ड कसा टाकायचा बघा, एखादी जन्मतारीख सांगतो मी इथं बघा, समजा तुमची जन्मतारीख आहे 16 आलेले, ही इथं त्यांनी डॅश दिले का, डॅश सेम असं डॅश जी की आहे डॅशची ती की दाबायची. त्याच्यानंतर मग जी काय 05 असेल तर 05, पुन्हा मग 2001 असेल तर 2001, सेम असं लिहायचं. खाली हे जे कॅप्चर दिलेलं आहे हे C4GSX same टाकायचं आणि त्याच्यानंतर हे लॉग इन नावाचं बटन आहे, या बटनला क्लिक करायचं. आता या ठिकाणी बघा तुम्हाला पासवर्ड जन्मतारीख आहे त्यामुळे त्याचा काही प्रॉब्लेम नाही, फक्त हा रजिस्ट्रेशन नंबर जो आहे हा तुम्ही जो फॉर्म भरलाय त्या फॉर्मवर आहे. आता हा सुद्धा नंबर तुमच्याकडे नसेल तर काहीच काळजी करायची गरज नाही, तुम्हाला ईमेलवर ऑलरेडी काय झालेला आहे, रोल नंबर आलेला आहे, तो रोल नंबर इथे.
मिळून जाईल. आणि अजून तुमच्या काही त्या ठिकाणी हरवला आहे हरकत नाही, त्या ठिकाणी फक्त फॉर्म जो भरलाय तो फॉर्मचा रजिस्ट्रेशन नंबर इथे टाका, मिळून जाईल. सेम सेम हॉल तिकीट निघून जाईल तुमचं, काळजी करू नका. आणि तुम्ही आरोग्य सेवकचा फॉर्म भरला याचा अर्थ तुम्हाला मित्रांनो 10वीच्या पुस्तकातले संपूर्ण NCERT, त्याचबरोबर लुसेंट मधलं पुस्तक आणि आपलं पाठ्यपुस्तक 10वीचं भाग 1 भाग 2 यामधले एक 5000 प्लस मध्ये ऑनलाईन क्वेश्चन आहे फक्त 49 रुपयामध्ये. श्री अकॅडमी नावाचा ऍप आहे, डाउनलोड करा, सर्वजण डाउनलोड करून घ्या, खूप महत्वाचं इम्पॉर्टंट आहे आणि परीक्षेला गेल्यावर तुमच्या लक्षात येऊन जाईल खरंच हे महत्वाचं आहे. ठीक आहे, दिलेली माहिती आवडल्यास लेक्चरला लाईक करा. जालना जिल्हा डाउनलोड होत नाही सर, मेल पण आला नाही. जालना जिल्ह्यामध्ये तुम्ही फॉर्म भरलाय तर लक्षात असू द्या जालना जिल्ह्याचं हॉल तिकीट आलेलं आहे 40% वाले आणि 50% वाल्यांचं हॉल तिकीट आलंय आजच. जालनावाले हॉल तिकीट आलंय तुमचं. चला जालन्यावाले दुपारीच त्या ठिकाणी हॉल तिकीट म्हणजे आलेलं आहे ऑलरेडी. मेल आला नाही, एकदा चेक करा मेल, पुन्हा जा मेल मध्ये गेल्यानंतर सॅम नावाचं फोल्डर असतं, त्या फोल्डर मध्ये कधी कधी तो मेल दिसतो. काय असतं त्या फोल्डर नाव? सॅम असं फोल्डर आहे बघा, या नावाचं फोल्डर असतं, या फोल्डर मध्ये जायचं मेल मध्ये, तिथं तुम्हाला दिसतं. पुणेच आलेले, पुणे बी आले, पुणे आले, रमेश पुणेचं सुद्धा त्या ठिकाणी हॉल तिकीट आलेलं आहे. काही प्रश्न असतील तुमचे तर ही नक्की बघा, 49 रुपये काय खूप जास्त नसतात आणि ती किंमत खूपच कमी ठेवलेली आहे. तर नक्की 10वीचं तुम्हाला कुठलं पुस्तक वाचायची आवश्यकता नाही, अतिशय इम्पॉर्टंट महत्वाचं आहे. 10वीचा भाग 1 भाग 2 आणि लुसेंट हिंदीमधलं मराठीत टाकलेलं आहे ट्रान्सलेट करून, तर एकदा वाचून घ्या. 50% डाउनलोड अजय बघा या ठिकाणी डाउनलोड न होण्याचं हेच सांगितलं तुम्हाला कारण, तुमचं डाउनलोड कशामुळे होत नाही, इथं जन्मतारीख टाकताना इथं चूक करता तुम्ही, ही महत्वाची चूक आहे. जन्मतारीख टाकताना चूक करू नका. ओके, पेसावाल्यांचं येईल बघा, पेसावाल्यांचं जे हॉल तिकीट आहे हे सोमवारपर्यंत वेट करा, म्हणजे उद्यापर्यंत वेट करा. त्या ठिकाणी उद्या निर्णय आहे, कळण तुमचं हॉल तिकीट कधीपर्यंत येणार आहे. अजून सध्या अपडेट त्याची आलेली नाही, नक्की तुम्हाला कळवल. इथं तुमची जन्मतारीख आहे ना बघा, जन्मतारीख टाकताना कशी टाकायची, इथं समजा मी घेतो 2 जन्मतारीख आहे, 02 हे डॅश, तिथं जे ऑप्शन आहे कीबोर्ड मध्ये डॅश टाकायचं, त्याच्यानंतर समजा 06 आणि मग त्या 1995 जे काय असेल ते सेम याच फॉर्मॅटमध्ये तुम्हाला जन्मतारीख टाकायची. त्याच्यानंतर हा जो कॅप्चर कोड आहे हा व्यवस्थित टाकायचा आणि वर चेक करायचंय. इथे मी मराठीला टिक केलंय का इंग्रजी, दोन्हीपैकी कुठल्याला टिक करा तर तुमचं त्या ठिकाणी हॉल तिकीट येणार आहे. ओके चला, आणि ही बॅच आपली नक्की घ्या, नक्की घ्या, फक्त एकदा दोनदा वाचून काढा. संपूर्ण 10वीचं पुस्तक वाचणं होणं शक्य नाही भाग 1 भाग 2, त्यामुळे 49 रुपये काय खूप जास्त नाही. ओके चला.
फॉर्म आहे सर माझ्याकडे. ठीक आहे, फॉर्म आहे तर मग त्या ठिकाणी फॉर्मचा जो रजिस्ट्रेशन नंबर आहे तो रजिस्ट्रेशन नंबर इथं रजिस्ट्रेशन नंबर टाका, इथं तुमचा जन्मतारीख टाका आणि कॅप्चर घ्या, लॉग इन करा, इथं मराठी किंवा इंग्रजी टाका, होऊन जाईल. ओके, आणि याची लिंक आपल्या टेलिग्रामला दिलेली आहे. ओके, चला, हा जो तुम्ही नंबर दिलाय हा नंबर तिथं टाका, तुमची डेट ऑफ बर्थ टाका, निघून जाईल Hall Ticket. ओके, चला ठीक आहे, ठीक आहे, चला थांबतो मित्रांनो. आणि गोविंद नवल सर नावाचा आपला जो टेलिग्रामचा ग्रुप आहे जॉईन करा, गोविंद नवल सर स्पेस देऊन. ओके, आणि लगेच लेक्चर असणार आहे तुमचं आरोग्य सेवक फायनल लेक्चर असणार आहे, 2 तासाचं फायनल लेक्चर आरोग्य सेवकचं संपूर्ण त्या ठिकाणी आजपर्यंतचे क्वेश्चन आपण घेणार. ओके, चला थांबतो मित्रांनो.